मी आज जो आहे, मी भाषण कधीपासून शिकलो, काय झालं, कशी परिस्थिती झाली आणि नेमकं मला कधी कळायला लागलं की मला भाषण करता येतं. आता खऱ्या अर्थाने तो तर मुद्दा मगाच मी बोललो आहे आई वडील, पण ह्याच्यातून मी आवर्जून नाव घेईल की मी जी काही भाषण कला शिकलो ते मी माझ्या वडिलांमुळे शिकलो. जरी माझे वडील ना भाषण करता येत नव्हतं, एकतर मी तुम्हाला सांगितलं आमच्या घरात कोणी नव्हतं, सर्वसामान्य कुटुंब आहे, शेतकरी वर्ग आहे. पण खऱ्या अर्थाने सांगेल की माझं भाषण शिकण्याचं योगदान म्हणजे माझे आई वडील. कारण गावाकडे कसं असते, भाषणाचे स्पर्धा नसतात, भाषण कला नसते, लोकांना माहीतसुद्धा नसते भाषण काय असते. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी जेव्हा यायचं तेव्हा आमचे वडील आवर्जून शाळेत यायचे. आणि कसं असतंय, ग्रामीण भागात सर लोक वगैरे असले त्यांच्या ओळखीचे असतायत आणि त्यामुळे काय करायचे, पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी आले की मी भाषण करायचो. पण पहिलं मला खूप भीती वाटायची, कसं बोलणार, काय काय करणार, लोक हसतात का, आपलं जर चुकून माकून काही चुकलं तर लोक आपल्याला येड्यात काढणार, हे मनात खूप भीती असते. आणि मग आमचे वडील त्या काळात काय करायचे, असे आडबाजूला बसायचे हळूच आणि सरांना एक असा खडा आणायचे, खडा मातीतला खडा घ्यायचा आणि सरांना आणायचे. का तर ह्याला उठवा ना, ह्याला बोलायला लावा, थोडकं मोडकं का होईना ह्याला बोलायला लावा. आणि मला तेव्हा वडिलांचा राग यायचा की मला का उठवलंय, मला का बोलायला लावतंय रे बाबा, छी बाबा, असं कुठं असतं का. माझी आई मला सांगायची, बोल, तू शिक, बोलायला शिकला पाहिजे, कारण उद्याचा संघर्षाचा काळ आहे, तू बोलला पाहिजेच. आणि मग मला वडील सव्वीस जानेवारीला पंधरा ऑगस्टला मी भाषणं करायचो. भाषणं करताना छान वाटायचं, घाबरत घाबरत का होईना, तेव्हा काय ते एवढं परफेक्ट तोडकं मोडकं. मग असं भाषणं करत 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 एक आमच्या दाजीकडे शाळेला होतो मी गारगावला, तिथं शाळा चालू असल्यामुळं मला असा नाद बी लई फिरायचा, मला पहिल्यापासून ट्रॅव्हलिंगचा वगैरे नाद आहे, आवड आहे. आणि मग मी एक दिवस दाजींच्या कारखान्यावर गेलो. राहुल दादा जगताप यांचा कारखाना आहे, स्वर्गीय कुंडलिकराव जगताप हे असताना आम्ही त्यांना तात्या म्हणायचो. तात्या खूप प्रसिद्ध व्यक्तिमत्व आमच्या तालुक्यात. आणि मग त्यांच्या कारखान्यात गेलो, भेटलो, सभा होती. सभा होती म्हणल्यावर मी एवढं तयार तयार होतो की भाई आपल्याला भीतीच वाटत नव्हती.
कुणाला नडायची, कुणाला भिडायची, असं डायरेक्ट धडम दम. हा, खोटं कधी बोललो नाही, जे बोलायचं ते खरं बोलायचं, कुणाला भ्यायचं नाही. कारण शेतकरी पुत्र त्या खंत बघितलेले आहेत. आणि त्या काळात अजून बी आमच्या गावाला रस्ता नाही, पाण्याचे प्रश्न, विजेचे प्रश्न. आणि मग मला शेतकरी म्हणले, घनश्यामजी तू बोललाच पाहिजे, तुला बोलायचा अधिकार आहे, तू का मागं राहतोय, तू बोल. मग मी डायरेक्ट त्या सभेत बोललो, जे काय बोललो. आता लोकांना नेत्यांच्या विरोधात बोलल्याच्यामुळं करिअर संपतं लोकांचं. बऱ्याच लोकांचं असं आहे, मोठ्या नेत्यांना बोलल्यामुळं करिअर संपतं. पण माझं भाग्य असं आहे की मी नेत्यांना बोलल्यामुळं माझं करिअर झाले. मी कधी त्या नेत्यांना विसरू शकणार नाही आणि ते नेते पण मला अजिबात विसरत नाहीत. म्हणजे मग मी स्वर्गीय बबनराव पाचपुते साहेब यांच्या विरोधात बोललो. स्वर्गीय कुंडलिक तात्या हे असताना त्यांचाही सपोर्ट होता. आणि मग बबनदादा नेमकेच आमदारकीला उभा राहिले होते आणि भाषण झालं. त्यानंतर माणूस म्हणतो ना, कावळा बसवान फांदी तुटावा. मी बोललो, इकडंच मरून इकडं उचलला, तिकडं टाकला, तिकडून इकडं, शेतकऱ्यांचा विकास नाही, यांना का निवडून द्यायचं आहे. आणि ते बोलल्याच्या नंतर इलेक्शन ते झालं. मग दोन वर्षांनी मीडियाने क्लिपा व्हायरल केल्या, ghanshyam darode बोलल्यामुळं बबनदादा पडले, घनश्यामने असं नव्हतं बोलायला पाहिजे, एका चिमुरड्याने मोठ्या नेत्याची खिल्ली उडवली. हे बरंच मला अजून काही त्या फ्लॅश ब्लॅकमध्ये गेलं तरी अंगावर काटा येतो की खरंच आपण असं बोललो का, एवढा मोठा परिणाम होतो का बोलल्यामुळं. तेव्हा मला बोलण्याची ताकद समजली. आणि मी बोलतानाच वाक्य काय वापरलं की मोठ्या नेत्याला बोलल्यामुळं बऱ्याच जणांचे करिअर संपतात, पण माझं करिअर तिथून सुरू झालं, तिथून मी पुढं आलो. आणि माणूस म्हणतो ना, छोट्या लोकांचे छोटे विचार असतात, मोठ्या लोकांचे मोठे विचार असतात. बबन दादांना मी आजही मानतो आणि त्यांच्या विचारांना मी आजही सलाम करतो की बबन दादा त्या दिवशी जेव्हा व्हिडिओ व्हायरल झाले तेव्हा ते आमच्या घरी आले. आमच्या गावकऱ्यांनी तर आम्हाला जाम भीती घातलेली, नेत्यांच्या विरोधात बोलणं फार वाईट असतं, तुमचा पोरगा नेत्याला बोलतोय, असा बोलतोय आणि तुम्ही शिकवताय काय, हा या माणसाच्या विरोधात गेल्यावर गावाकडे बरंच काय काय असतं की हे असं होतं, ते तसं होतं, त्या माणसाचं करिअर संपलंय, आता तुमच्या मुलाचं करिअर संपणार. कारण कसं असतंय, चहापेक्षा किटली कायम गरम असते. नेता पडला नेत्याला दुःख नसतं, पण कार्यकर्त्याला इतक्या मिरच्या लागत्यात की जसं काही त्याच्या घरातलंच कोणतरी उभं होतं. आणि मग गावकऱ्यांनी आम्हाला रातचे फोन, बाराला फोन, आमचे सगळं घरदार घाबरलं की पोरगं तर एकुलता एक असलं राडा करतंय. आई वडील वडिलांचा सपोर्ट, चुलत्याचा सपोर्ट. पण आई म्हणायची, तुला लाज वाटते का? तू आम्हाला जिवंतपणे मारणार आहेस, तू जगून देणार आहेस का? बहिणी घाबरलेल्या, बहिणींचं लग्न नव्हतं झालेलं, तू काय बोलतोय, समाजात जागा आहे का? पण माझे वडील आणि माझ्या कुटुंबाने साथ दिल्यामुळे आज मी दे. जेव्हा बबनदादा आमच्या घरी आले का, तेव्हा बबनदादांनी एकच वाक्य सांगितलं, मी पडलोय म्हणून तुमच्या घरी आलो नाही, मी पडलोय म्हणून तुमच्या घरी आलो नाही, माझ्या मतदारसंघातला माझा बाचा मोठा झालेला बघायला आलोय. बाचा म्हणजे काय, आमचे जिजाराम मामा, माझे सख्खे मामा त्या पक्षात बीजेपीच्या बाई, आणि मी राष्ट्रवादी कोण, म्हणजे आमच्या घरातच किती राजकारण. माझे सख्खे मामा, सख्ख्या मामाने तर यायचं बंदच केलं, म्हणले तू तुझं निस्तर, आम्ही आमचं निस्तरतो. ते तिकून मी इकून, मलाही कळत नव्हतं पक्ष काय काय नाही. बोललो बोललो ते काही यायला तयार नाही. मग जिजाराम मामा म्हणला, यो माझा भाचा आहे. मग बबनदादा म्हणले, बघितले का मोठ्या लोकांचे मोठे विचार असतात. मी आजही बबनदादांना मानतो. आणि मग ते आल्याच्या नंतर मला भेटले, त्यांनी सांगितलं, घनश्याम मी पडलो याच्यात मला दुःख नाही, पण तू मोठा झालास ह्याच्यात मला अभिमान आहे. आणि त्यामुळे तुला एकच गोष्ट सांगतोय, आता मोठा झालायस, तुझ्या करिअरला सुरुवात झाली, पण एक ध्यानात ठेव, या राजकारण्यांसाठी कधीच जगू नको. हे जगता जगताय ना, हे राजकारणी कधी तुझा वापर करून घेतील आणि तुला सोडून देतील हे सांगता येत नाही. कारण राजकारण करायचं असेल तर सख्या बापावर सुद्धा विश्वास ठेवता येत नाही, आणि हे राजकारणी लोक सख्या बापावर सुद्धा विश्वास ठेवत नाहीत. ते बबनदादांनी मला वाक्य सांगितलं आणि तेव्हा म्हणजे त्यांनी सांगितलं, तू जग, तू समाजासाठी जग, स्वतःसाठी जगू नको, समाजासाठी जग, शेतकऱ्यांसाठी जग. आणि मला माझ्या घरच्यांच्या डोळ्या डोळ्यात देखत त्यांनी सन्मान केला. मग घनश्याम अण्णा आले, सगळे नेते आले, राजू शेट्टी साहेब आले, शेतकरी नेते आले, आणि तो माझा सन्मान माझ्या घरच्यांनी देखत होत होता, भरून येत होतो, मीडिया येत होते. आणि तिथून पुढं माझी सुरुवात झाली. मग मला chota pudhari chota pudhari कावापासून म्हणायला लागले, तर मला राष्ट्रपतींच्या हस्ते chota pudhari हा पुरस्कार मिळाला आणि तिथून पुढे मला chota pudhari हे नाव पडलं. एकंदरीत माझी अशी सुरुवात झाली. आणि त्यामुळं आता गाव बी माझ्या बरोबर आहे, घरदार बी माझ्या बरोबर आहे. पण कसं असतंय, सगळ्यांना एकच सांगन, सुखात सगळी आपल्या बरोबर असतात, दुःखात फक्त कुटुंब असते. पण त्यावेळी मी कुणाचा कधी विचार केला नाही, मी कधी मरणाला घाबरलो नाही, कधी कशालाच घाबरलो नाही.